मुलांना पिझ्झा खाण्याची खूप इच्छा होत होती. बरं, मुलांना असंच बाहेरचं काहीतरी बर्गर, पिझ्झा, चमचमीत असं सारखंच खावंसं वाटतं. पण आपल्याला असं वाटतं ना की पावसाळा लागला आणि बाहेरचं असं खायलाही नको. बरं, ते पचायलाही खूप जड होतं. त्यामुळे मी म्हटलं आज आपण घरच्या घरीच छान पिझ्झा तयार करू. पण पिझ्झा बेस काही आणलेला नव्हता. पण मी काय केलं, कणिक भिजवलेली होती.
कार्ड I D सांगितली.
तर काय म्हटलं, आपण त्याच्या छान दोन पोळ्या लाटून घेऊ आणि त्याच्यापासून आपण पिझ्झा तयार करू. पण टेस्ट सेम पिझ्झाची आली पाहिजे, कारण की मुलांना खायचा आहे पिझ्झा. दोन पोळ्या मी छान लाटून घेतल्या आणि एका पोळीवर छान शेजवान चटणी लावली. बरं, शेजवान चटणी लावा, शेजवान सॉस लावा किंवा टोमॅटो सॉस लावा, पण शेजवान चटणीची चव खूप छान लागते, त्यामुळे असेल तर आवर्जून लावा.
मीच टाकलं ते पहिले का? सॉरी.
आणि त्यावर थोडासा मस्त चॉप करून घेतलेला कांदा टाकला आणि थोडीशी सिमला मिरची टाकली.
टोटम खाली
नाही ना, त्याच्यात पोळी लावायची ना त्याच्यावर.
आणि मिरेपूड माझ्याकडे नव्हती, त्यामुळे मी मिरे कुटून त्याची पूड तयार केली आणि छान मिरेपूड त्याच्यावर टाकून घेतली. थोडेसे चिली फ्लेक्स आणि ऑरेगानो टाकले. बरं, फक्त पिझ्झा सिझलर्स टाकलं तरीही चालू शकतं
फोटो काढायचा ना.
हम्म.
किंवा फक्त मिरेपूड टाकली तरीही खूप छान टेस्ट येईल. आणि थोडंसं चीज किसून टाकलं. चीज मला टाकायचं होतं, त्यामुळे मी कणिक वगैरे भिजवेपर्यंत चीज बाहेर काढून ठेवलं होतं. म्हणजे आपलं चीज छान चपातीमध्ये मेल्ट होतं आणि त्याचा फ्लेवर खूप छान येतो. मस्त चीज किसल्यावर दुसरी पोळी त्याच्यावर ठेवून घेतली आणि याचे आपल्याला काठ दाबून घ्यायचे आहेत, म्हणजे आपलं सारण बाहेर निघणार नाही आणि आपले पिझ्झा चपाती खूप छान शेकल्या जातील किंवा भाजल्या जातील. तर मी काय केलं, काटा चमचा घेतला आणि त्याचे काठं प्रेस करून घेतले, म्हणजे त्याचं सारण छान पॅक बसेल आणि काठही छान दाबल्यामुळे दोन्हीकडनं छान भाजतानाही सोपं जाईल. आता ही छान भाजून घेतली. बरं, पिझ्झा चपाती तुम्ही बटर लावून भाजू शकता, तूप लावून भाजू शकता किंवा तेल लावूनही भाजू शकता. मी तर इथं तेल लावूनच भाजले, मला काही एवढी हेवी करायची नव्हती, असं लाईट लाईटच पण हे हेल्दी असं खायला द्यायचं होतं मुलांना, त्यामुळे मी थोडंसं तेल लावून घेतलं. पण मध्यम गॅसवर अशी खमंग अशी ही चपाती भाजून घ्या, कारण की आतमधला भाग कच्चा राहायला नको किंवा चिकटही वाटायला नको. त्यामुळे गॅसची फ्लेम मोठी न करता मीडियम किंवा लो करून छान अशी पिझ्झा चपाती भाजून घ्यायची. ही अशी खमंग छान भाजून घेतली, काठं व्यवस्थित दाबून घ्या, म्हणजे ते कच्चे राहणार नाहीत आणि भाजीला पण आतमधल्या भाज्यांना पण छान वाफ येईल. बरं, तुम्ही यात तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या कमी किंवा जास्त करू शकता किंवा त्यात छान इतर भाज्याही ॲड करू शकता, म्हणजे तुम्हाला मुलांना चांगलं खाऊ घालण्याचं समाधानही मिळेल.
कॅमेरा काय भारी येते बघ.
आपली पिझ्झा चपाती तर तयार झाले. हे आता आपण छान कट करून घेऊ. तुम्ही बघू शकता इतके इझिली ही छान कट होतीये आणि याचे स्लाइस पण तुम्हाला मी दाखवते की किती सुंदर पापुद्रा सुटला होता आणि भाज्या पण किती छान वाफवल्या गेल्या. इतकी टेस्टी झाली होती पिझ्झा चपाती की मुलांचं तर पोट भरलं पण मनच भरत नव्हतं. म्हणजे दोन दोन खाऊन पण त्यांना असं वाटत होतं की आपण आणखी एखादी पिझ्झा चपाती खाल्लीच पाहिजे. तर ही पिझ्झा चपातीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आपल्या रेसिपी चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बरं, कमेंट करून कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि आणखी कुठली रेसिपी तुम्हाला बघायची आहे.
कार्ड I D सांगितली.
Thank you.